प्रश्न पहिला, 10 रुपयाच्या नोटेवरील चित्र कोणते? पर्याय 1 वेरूळ लेणी, 2 कोणार्क सूर्यमंदिर, 3 हम्पी रथ, 4 लाल किल्ला. उत्तर आहे कोणार्क सूर्यमंदिर. प्रश्न दुसरा, 20 रुपयाच्या नोटेवरील चित्र कोणते? पर्याय 1 लाल किल्ला, 2 कोणार्क सूर्यमंदिर, 3 हम्पी रथ, 4 वेरूळ लेणी. उत्तर वेरूळ लेणी. प्रश्न तिसरा, 50 रुपयाच्या नोटेवरील चित्र कोणते? पर्याय 1 लाल किल्ला, 2 वेरूळ लेणी, 3 हम्पी रथ, 4 कोणार्क सूर्यमंदिर. उत्तर हम्पी रथ.
प्रश्न चौथा, 100 रुपयाच्या नोटेवरील चित्र कोणते? 1 सांची स्तूप, 2 वेरूळ लेणी, 3 हम्पी रथ, 4 राणी का वाव. उत्तर राणी का वाव. प्रश्न पाचवा, 200 रुपयाच्या नोटेवरील चित्र कोणते? 1 सांची स्तूप, 2 वेरूळ लेणी, 3 कोणार्क सूर्यमंदिर, 4 राणी का वाव. उत्तर सांची स्तूप. प्रश्न सहावा, 500 रुपयाच्या नोटेवरील चित्र कोणते? पर्याय 1 सांची स्तूप, 2 वेरूळ लेणी, 3 लाल किल्ला, 4 राणी का वाव. उत्तर लाल किल्ला.